आपल्या वडिलांना म्हणजेच उद्धव ठाकरे यांना काहीही करून पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवायचंच असा निर्धार आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. त्यांनी आपल्या बाह्या सरसावल्या आहेत आणि आता ते रणांगणामध्ये उतरलेले आहेत. रणांगणामध्ये म्हणजे काय, तर सभांमध्ये. आणि या सभांमध्ये ते काय करतात, तर eknath shinde त्यांच्यासोबतचे आमदार भाजप यांच्यावर टीका करायला सुरुवात करतात. इतरांवर टीका करून आपण मोठे होत नसतो, तर मोठं होण्यासाठी आपल्याला आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. हे कदाचित आदूबाळाला अजून माहितीच नसावं. असंही eknath shinde बोलून गेलेलेच आहेत की त्यांना फार गांभीर्याने घेऊ नका हो, आदूबाळ अजून खूप लहान आहे, त्यांना राजकारणात आणखी भरपूर अनुभव यायचा आहे, त्यांना खूप काही शिकायचं आहे. वडीलधाऱ्याच्या नात्याने eknath shinde आदित्य ठाकरे यांना जशास तसं उत्तर देणं टाळतात आणि आदित्य ठाकरे यालाच eknath shinde मला घाबरतात असं समजतात आणि या गैरसमजुतीतून आदित्य ठाकरे यांचा हुरूप वाढतो आणि ते बिनबुडाचे आरोप करायला मोकळे होतात. मुख्य मुद्दा असा आहे की आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की न्यूज चॅनलचे जे पोर्टल्स आहेत, जे सोशल मीडिया हँडल्स आहेत, त्याच्या खाली ज्या कमेंट्स येतात ना, त्या कमेंट्स एकदा eknath shinde यांनी वाचाव्यात, म्हणजे त्यांना कळेल की महाराष्ट्रातले तमाम लोक त्यांना गद्दार असंच म्हणत आहेत. आदित्य ठाकरे, अहो लोक इतके दूधखुळे नाहीत हो. आता साधी गोष्ट आहे, आदित्य ठाकरे यांना असं सांगावंसं वाटतं की जेव्हा तुमचे काही व्हिडिओज येतात तेव्हा तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओजच्या खालच्या कमेंट्स वाचत चला. तुमचा हा जो भ्रम आहे की संपूर्ण महाराष्ट्र mumbai आपल्या पाठीशी आहे, हा कमी होईल. तसंही तुम्ही आणि तुमचे पिताजी आपल्या प्रत्येक भाषणामध्ये महाराष्ट्राची जनता आमच्या सोबत आहे, मुंबईतील लोक आमच्या सोबत आहे असं नेहमीच सांगता. अनेकदा तुमच्या सोबत असलेल्या एखाद्यावर जर आरोप झाले तर तुम्ही लगेच म्हणता की हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा मुंबईचा अपमान आहे. अहो युवराज, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे mumbai नाही, तुम्ही म्हणजे तमाम मराठी माणूस अजिबातच नाही. तेव्हा तुमच्यावर किंवा तुमच्या लोकांवर टीका झाली किंवा आरोप झाले तर त्यात महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही, महाराष्ट्राचा त्यात अपमान होत नसतो. हे आरोप आणि ही टीका ही केवळ तुमच्यापुरतीच मर्यादित आहे. भावनेचं राजकारण करून सहानुभूती मिळवून मते मागणं हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलंय. स्वतः पर्यावरण मंत्री असताना आदित्य ठाकरे यांनी काय काम केलं ते जरा यांनी सांगावं बरं. तर यांनी काय काम केलं, हे नाईट लाईफमध्ये व्यस्त होते. स्वतःचे वडील जेव्हा एका गंभीर ऑपरेशनमध्ये होते तेव्हा हे आपल्या बॉलिवूडमधील काही मित्रमंडळींसोबत लंडनमध्ये मजा करत होते. इतकी तर यांना यांच्या वडिलांची काळजी आहे, साहजिकच आहे, खाण तशी माती. उद्धव ठाकरे यांनी आदरणीय वंदनीय बाळासाहेब यांची जशी आबाळ केली तोच कित्ता आदित्य ठाकरे गिरवतात की काय, अशी शंका त्यांच्या एकंदर वागण्यामधून अनेकांनी उपस्थित केली. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर पुन्हा आपण विषयाकडे वळूया. अनेक न्यूज चॅनल्सच्या पोर्टल्स आणि सोशल मीडिया हँडल्सच्या पोस्टवर ज्या कमेंट्स येतात त्या फक्त eknath shinde यांनीच वाचाव्यात का? तर त्या आदित्य ठाकरे, त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी देखील वाचल्या पाहिजे. म्हणजे त्यांना सुद्धा कळेल की महाराष्ट्रातील जनतेचा सूर सध्या काय आहे. एक काळ होता जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे भाषणाला उभे राहिले की समोर लाखोंची गर्दी असायची. अहो, ही होती त्या मराठी माणसाची वाघाची ताकद. बाळासाहेब ठाकरे हे एकमेव हिंदू हृदय सम्राट आम्ही पण मान्य करतोच, पण केवळ आपल्या आजोबांच्या पुण्याईमुळे लोक तुम्हाला देखील त्याच नजरेने बघतील किंवा बघत आहेत या भ्रमातून बाहेर पडा. वाडवडिलांच्या पुण्याईवर तुम्ही फार फार तर सहानुभूती मिळवू शकता, मात्र यश संपादन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावंच लागतं. घोडा मैदान समोर आहे. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातल्या निवडणुका लवकरच होणार आहेत, तेव्हा कळेलच की जनतेच्या मनात नेमकं काय आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आदुबाळ आणि त्यांचे पप्पा म्हणजे उद्धवजी येत्या लोकसभा निवडणुकांमध्ये बाप चोरला, SHIVSENA चोरली, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, गद्दार, खोके, खंजीर, कोथळा, मर्द नामर्द, स्वाभिमानाचा चुडा, अफजल खानाची फौज, दिल्लीश्वर, गाडून टाका या व्यतिरिक्त सुद्धा काही बोलणार आहेत का? आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी नवीन काहीतरी बोलावं, पण हे शक्य आहे का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आदुबाळा, एकनाथजी शिंदे किंवा त्यांच्यासोबतचे आमदार, नेते हे तुम्हाला अजिबातच घाबरत नाहीत. विशेष करून आदुबाळाला तर अजिबातच नाहीत. ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. उगाच स्वतःची गैरसमजूत करून घेऊ नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी आणि परखड विश्लेषणासाठी MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल बघत राहा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.